नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 2 एप्रिल 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव आपल्याला बघायचे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आलेले 120 क्विंटल, किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4375, सर्वसाधारण दर आहे 4200 रुपये. जात आहे पिवळी सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे बीड. आवक आलेले 196 क्विंटल, किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4550, सर्वसाधारण दर आहे 4318 रुपये. जात आहे पिवळा सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेले 294 क्विंटल, किमान दर आहे 3700, कमाल दर आहे 4415, सर्वसाधारण दर आहे 4005 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक आलेले 85 क्विंटल, किमान दर 3800, कमाल दर 4200, सर्वसाधारण दर 4000 रुपये.